सांगोला येथील भीमसैनिकांनी उभारलेल्या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व माजी आमदार शहाजी पाटील यांच्या आमदार निधीतून साकारलेले भव्य स्मारकाचं लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, पर्यटन विकास मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या शासनाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श विचारावर चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जे संविधान दिलेलं आहे, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळत आहे. जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाऊलखुणा आहेत, तो भाग शासनाच्या वतीनं विकसित करण्यात येत असून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात येत आहे. आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. माजी आमदार शहाजी पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व त्यांचं भव्य स्मारक या अनुषंगानं प्रास्ताविक केले. या कार्यक्रमाला हजारो भीमसैनिक उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.